दादा नमस्कार. आपल्या काळामध्ये हा रस्ता झालेला आहे आणि आपण ह्याच रस्त्यामध्ये उभे आहे, याचा अभिमान आम्हाला कुमशेतकरांना आहे आणि अष्टविनायकांना आहे. पण दादा, एक छोटीशी एक खंत आहे आमची, जास्त मागणी नाही. कुमशेत फाटा ते दत्त मंदिरापर्यंत हे बंदिस्त गटाराची फार मोठी मागणी आहे.
पाणी फार शेतकऱ्यांचं शेतात जाते दादा,
फार मोठं नुकसान दादा आणि ते तु- तुम्ही सोडू शकता
ज्या
झालेलं आहे.
दादा.
ज्या वेळेला गटर करायचं तेव्हा साथ दिली नाही.
चूक झाली दादा.
अगदी बरोबर.
अरे बाबा, असं कुठं असतं का?
नाही दादा, मी बोललो होतो.
अरे मला एक सांगा, असं आहे, अरे तुम्ही बोलून काय होतं साहेब? मी दहा वेळा सांगितलं तर काम तुम्ही थांबून ठेवलं होतं.
कागद कागदपत्री चालली पाहिजे साहेब.
लोक ऐकायच्या माणसं, लोकांना काय माहितीये का? माझ्यासारखं झालं तर तुम्ही चांगले, माझ्यासारखं नाही झालं का तुम्ही वाईट. अरे हे आम्ही सर, मला सांगा तुम्ही, काय मला मागायला ते गाठ ठेवण्याचा रस्ता कुठला? एक गावातला एक माणूस का दिला शरद सोनवणे?
कोणच नाही, कोणच नाही.
गटरासहित दिला ना, का नाही गटर करून घेतले बाबांनो?
दिलं.
आता कॉन्ट्रॅक्टर गेला, त्याची बिले निघून गेली. आता करणार?
पण तरी पण दादा, आता मुख्यमंत्री आपला आहे.
मुख्यमंत्री असू द्या माझा किंवा माझे वडील मुख्यमंत्री असू द्या, अरे काय प्रोसिजर, काय पैसे फंडिंग, अरे मागचेच पैसे एक वडील झालेले मिळत नाही.
दादा, दादा
आज तुम्ही जे नवीन काम करायला, आता थोडं सहन करावं लागेल.
मी त्या दिवशी सुद्धा दादा मी माफी मागितली कुमशेतकर ग्रामस्थांच्या वतीने.
जेव्हा नव्याने जेव्हा रिएक्टर असेल.
नाही, माफी नको मागत जाऊ इथून पुढं.
नाही, माफी मागणार जो पण नाही नाही नाही
हा, माफी मागत नको जाऊ गावासाठी, तुझ्यासाठी काय असेल तर माग.
अरे बाबांनो, आता नवीन ज्यावेळेला ऍक्शन मोड करायला आम्ही त्यावेळेला बघू काय करते. हे तर आमच्याकडे ऑलरेडी लेखी आलेले आहे सर्व लोकांचं, गटर पाहिजे आता.
हा हा आम्हीच
दादा, ऑलरेडी
आणि ज्या वेळेला.
दिलं, आम्हीच दिलं
आम्ही जे प्रस्ताव दिले ना, अगदी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यावेळेस सुद्धा आपण हे प्रस्ताव दिलेले आणि
आपण गेलो होतो.
दिले.
आता नव्याने तुम्ही.
नमस्कार, मी निवेदिका प्राध्यापिका सुकाळे प्रतीक्षा बबन आपल्यासमोर घेऊन येत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे निवेदन. त्यामध्ये लग्न समारंभ लग्न समारंभ, बर्थडे पार्टी, डोहाळे जेवण तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे निवेदन मी उत्कृष्ट प्रकारे करत आहे. तसेच येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या सर्व गावागावांमध्ये होणाऱ्या होम मिनिस्टरचे खेळ देखील वेगवे वेगळे एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आणि निवेदन वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचे निवेदन करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.